आपण या ठिकाणी पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळी मंडळी मुंबईकडे रवाना होताना दिसत आहेत. या ठिकाणी मराठी समाजाला आरक्षण गेले अनेक वर्ष राज्य सरकारने दिलेलं नाही. आता ही शेवटची आरपारची लढाई अशी भूमिका ह्या सगळ्या लोकांची राहिलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आपल्याला मोठी गर्दी पाहायला मिळते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजूच्या रस्त्याने ही सगळी मंडळी मुंबईच्या दिशेने रवाना झालेली आहेत. मराठा समाजाला आरक्षण गेले अनेक वर्ष मिळावं अशा प्रकारची मागणी आहे. मनोज जरांगे पाटील यांचं काम चांगलं राहिल्यामुळे या सगळ्या संपूर्ण समाजाचा त्यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे. आम्हाला आरक्षण मिळावं अशी त्यांची सगळ्यांची मागणी आहे. ती मागणी अवास्तव नाही तर वास्तव आहे. सरकारने या संदर्भात योग्य तो निर्णय घेऊन त्यांना आरक्षण द्यावं अशी या बांधवांची मागणी आहे. एक मराठा लाख मराठा अशा प्रकारच्या घोषणा देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपण पाठीमागे पाहतोय बघा, ही गाडीवर किती लोक बसलेले आहेत, त्यांच्यामधला असलेला उत्साह, त्यांची असलेली मागणी, ही मागणी खूप योग्य आणि वास्तव आहे. लाख मराठा अशा त्यांची भूमिका मागणी आहे. या मागणीला मोठा प्रतिसाद मिळतोय. मनोज जरांगे पाटील या मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला आरक्षण मिळायलाच हवं अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. हा प्रवास खूप लांबचा आहे. मराठी बांधवांनो, सावकाश जा आणि वेळेवर पोचा. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार होणार नाही याबाबतची काळजी घ्या. शेवटी आरक्षण तुम्हाला मिळायला हवं. आरक्षण आपल्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, अशा प्रकारची त्यांची भूमिका राहिलेली आहे. नारायणगाव या ठिकाणापासून लाखो मराठी बांधव मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून या ठिकाणी सगळे बांधव, पोलीस मंडळी त्यांचं संरक्षण करतायत आणि कायदे सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये अशा प्रकारे ह्या सगळ्या मंडळींची भूमिका राहिलेली आहे. नारायणगावमधून हे सगळे मराठा बांधव मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. इथं नारायणगाव पोलीस स्टेशनच्या बाजूला या सगळ्या बांधवांची योग्य प्रकारे त्यांना मुंबईला जाता यावं अशा प्रकारचं हे नियोजन राहिलेलं आहे. आणि हे आपण हे पाहतोय, ही सगळी मंडळी मोठ्या जोशात मुंबईला निघालेली आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांचा बंदोबस्त देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. पोलीस देखील आपलं कर्तव्य चोख बजावताना दिसत आहेत. शेवटी ती पण माणसं आहेत, शेवटी त्यांनाही रात्रभर चोवीस तास ही सगळी मंडळी जागतायत. पोलीस बांधवांनाही मराठी समाजाच्या वतीने मनापासून धन्यवाद.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशा प्रकारची त्यांची मागणी आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील त्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी मुंबईला निघालेले आहेत. पोलीस बांधवांनी कायदा सुव्यवस्था निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. वाहतूक सुद्धा मार्केट कमिटीच्या बाजूने वळवण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात या सगळ्या मंडळींचं अलोट गर्दी या ठिकाणी झालेली आहे. विशेष म्हणजे नारायणगावच्या व्यापारी मंडळींसुद्धा या ठिकाणी आज टोमॅटो मार्केट बंद ठेवून या सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे. मराठी बांधवांना आरक्षण मिळावं अशा प्रकारची त्यांची भूमिका राहिलेली आहे. आपण पाहतोय लाखो लोक लाखो लोक मुंबईला निघालेले आहेत. पोलीस बांधव देखील यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याबाबतची काळजी घेताना दिसत आहेत. मराठी बांधवांना आरक्षण मिळावं अशी त्यांची भूमिका आहे. ही सगळी मंडळी मुंबईला जात असताना कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, या संदर्भात पोलीस बांधव देखील त्यांच्या मदतीला तैनातीला हजर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटच्या व्यापारी बांधवांनी आज टोमॅटो मार्केट किंवा तरकारी मार्केट हा सगळा लिलाव बंद ठेवून ह्या मराठी बांधवांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आपल्यासोबत काही व्यापारी बांधव आहेत. भाऊ जय शिवराय.
जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
आता मनोजदादा जरांगे मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. आज मोठी गर्दी पाहायला मिळते. तुम्ही एक मराठा बांधव पण आहात. नारायणगावचं तरकारी मार्केट तुम्ही बंद ठेवलेलं आहे, काय तुमची भूमिका?
आज मार्केट बंद ठेवायचं कारण हा मराठ्यांचा आरक्षणाचा फार मोठा विषय आहे आणि आज मार्केट बंद राहिल्याने काही फरक पडणार नाही. आम्ही सर्व शेतकरी मराठा कुणबीच आहोत, त्यामुळे आम्हाला कुठलाही फरक पडणार नाही, पण आरक्षण आमच्यासाठी सर्वात जास्त महत्वाचं आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटलांच्या स्वागताकरता मार्केटमधील आम्ही सर्व व्यापारी मंडळी मार्केटच्या या गेटवर उपस्थित आहोत. याच ठिकाणी आता सर्व येणाऱ्या मनोजदादा जरांगे पाटलाच्या आंदोलन येणाऱ्या सर्व कार्य ताफ्याचं आम्ही या ठिकाणी स्वागत केलं, सर्वांची नाश्त्यांची व्यवस्था केली आणि सर्वांना नाश्ता करून आता पुढे त्या ठिकाणी पाठवून दिलेला आहे. आम्ही सुद्धा या ताफ्यामध्ये सहभागी होऊन सर्वजण मुंबईला निघालो आहोत.
धन्यवाद. मराठी बांधवांना आरक्षण मिळावं, नोकऱ्यांमध्ये शिक्षणामध्ये त्यांची गळचेपी होते आणि म्हणून त्यांना आरक्षण मिळावं अशी मागणी मनोजदादा जरांगे यांची राहिलेली आहे आणि त्यांना मराठी बांधवांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय आणि म्हणूनच ही सगळी मंडळी आता मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. एकोणतीस तारखेला आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील आंदोलन करणार आहेत. त्यांच्या आंदोलनाला सरकार दाद देईल अशी अपेक्षा आहे.
मराठी बांधवांची आज आपण एकी पाहतो, ऐक्य पाहतो. इतर समाजाचे लोक सुद्धा त्यांना अधिक प्रमाणामध्ये सपोर्ट करतायत. जुन्नर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी जाऊन त्यांनी जर मनोज जरांगे पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीची माती कपाळाला लावून आता आरक्षण आपल्याला मिळवायचं अशा प्रकारची मागणी, भूमिका त्यांची राहिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी बांधवांना या आरक्षणाचा लाभ व्हावा अशी त्यांची मागणी आहे, अशी त्यांची मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण करण्यासाठी सरकारने सहकार्य करावं अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. पोलीस प्रशासन देखील या सगळ्या मंडळींना सहकार्य करताना दिसतंय. नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, त्याचबरोबर जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या संपूर्ण टीमनं या ठिकाणी या मराठी बांधवांना मुंबईला जाताना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये अशा प्रकारची काळजी या ठिकाणी घेताना दिसत आहेत आणि म्हणूनच सरकारने आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी त्यांची मागणी राहिली. एक मराठा लाख मराठा ही त्यांची मागणी, ही त्यांची भूमिका मोठ्या प्रमाणामध्ये त्याला साथ मिळताना दिसतंय. मराठी बांधवांना आरक्षण मिळावं ही त्यांची मागणी आहे आणि या मागणीला प्रतिसाद मोठ्या प्रमाणात दिसतोय. अंतरवाली सराटी या ठिकाणून मनोजदादा जरांगे पाटील हे सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता निघाले. सकाळी सात वाजता शिवनेरीच्या पायथ्याशी पोहोचले. शिवनेरी किल्ल्यावर ते आता पोहोचलेले आहेत. शिवजन्मभूमी म्हणजे शिवाजी महाराजांचा जन्म ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी ते नतमस्तक होऊन येथील पवित्र माती आपल्या कपाळाला लावून सरकारने मराठी बांधवांना आरक्षण मिळवून द्यावं अशा प्रकारची त्यांची भूमिका राहिलेली आहे आणि त्यांच्या मागणीला देखील मराठी बांधवांचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतोय. मराठी बांधव त्यांना साथ देत आहे. आपण पाहतोय प्रत्येक मराठी बांधव. नमस्कार नमस्कार नमस्कार. मराठी बांधवांच्या या ऐक्याला, एकीला खरोखर मनापासून सलाम करायला हवा. सरकार देखील या मागणीचा गांभीर्याने विचार करील अशी अपेक्षा आहे. नारायणगाव परिसरामध्ये हे मराठी बांधव बाहेर जाताना कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, कोणाची गैरसोय होऊ नये म्हणून पोलीस बंदोबस्त सुद्धा या चौकामध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि ही सगळी मंडळी अतिशय शांततेने मुंबईकडे रवाना झालेली आहेत.
बघा, हे मराठी बांधव मुंबईच्या दिशेने रवाना होत असताना प्रचंड गर्दी पाहायला मिळते. वाहनावर जिथे बसायला जागा मिळेल म्हणजे टेम्पो, ट्रक, अगदी मोटरसायकलवर सुद्धा हे सगळे मराठी बांधव मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत, मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि मराठा बांधवांना आरक्षण मिळायलाच हवं अशा प्रकारची भूमिका त्यांची राहिलेली आहे. हे सुद्धा मराठी बांधव या ठिकाणी आपण पाहतोय. एक मराठा, धन्यवाद.
लाख मराठा.
मराठी बांधवांना, समाजाला लाख मराठा.
जय शिवराय,
जय शिवराय.
मराठा मराठा एक मराठा, लाख मराठा,
गुलाबराव ओके, सगळे काम झाले. गुलाबराव जाऊ का नको? चार वाजल्यापासून अजून थांबन.
एक मराठा, एक मराठा. अरे.
साहेब आम्हाला ऐकून घ्या.
कवर इकडनं का
ते चहा पाणी नाश्ता सोय ठेवली तिथं तिथं नेला
पुढं? हा, नाही अजून जुन्नरलाच. ए अरे काय आहे?
दोन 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 ए बाबा चल लवकर.
हो, इकडं पुढं चहा पाणी नाश्ता सोय का तुला पुढं तसा पुढं जाऊ दे. पुढं दोनशे मीटर चहा पाणी नाश्ता सोय ते करून तसं जा पुढे. पुढं दोनशे मीटरला चहा पाणी नाश्ता सोय तसंच पुढे जा नाश्ता करून. दोनशे मीटर चहा पाणी नाश्ता सोय तसंच पुढे जा. तिथं दोनशे मीटर चहा पाणी नाश्ता सोय तसं घेऊन पुढे जा तुम्ही.
या गाड्यांच्या मागे जायचं, नाश्त्याची व्यवस्था
दोनशे मीटरला चहा पाणी नाश्ता सोय त्याच्यावर जा. नाश्ता केला दोनशे मीटर नाश्ता आहे दोनशे मीटर पुढं.
यांच्या मागे जा, इथं नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे.
हा गावातला
चल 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 तिकडे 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 तिकडे.
ए
अरे जा तिकडे.
जाऊ द्या.
साईडने साईडने.
पुढं नाश्ता सोय चहा पाणी नाश्ता सोय पुढं दोनशे मीटरला चहा पाणी नाश्ता सोय तसंच पुढं जातो रस्ता तुम्हाला. इथं पुढं दोनशे मीटर चहा पाणी नाश्ता आहे तसंच पुढं जा.
गरीब क्लास आहे बघा तुम्ही, सगळं गरीब गरीब क्लास आहे बघा सगळं, वाटतच नाही मराठी.
हा छत्रपती हा हा नाश्ता बिष्टा सोय आहे तुमच्यासाठी ठेवली
नाश्ता करून जा बरं का.
हा ना.
बोला ना.
पुढं चहा पाणी नाश्ता सोय दोनशे मीटर ना तसं घेऊन जा पुढे तुम्ही.
नमस्कार नमस्कार. किल्ल्यावर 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 एक पाच दहा मिनिटात.
तिथं चहा पाणी नाश्ता सोय दोनशे मीटर पुढे गेल्यानंतर गाड्या असतीलच तिथं.
गाड्या दिसतील बघ, गाड्या दिसतील थांबलेल्या.
काय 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 नाही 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 बाकी काही चर्चा नको. ओपन.
तिथं दोनशे मीटरला चहा पाणी नाश्ता सोय तिथून तसंच पुढे घेऊन जा.
पुढं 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 पुढं.
गाड्या दिसतील बघा.
नाही.
पुढे नाश्त्याची सोय बरं का दोनशे मीटरला. थांब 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 थांब, जाऊ द्या गाडा, जाऊ द्या गाडा, जाऊ द्या. पुढं दोनशे मीटरला नाश्त्याची सोय, चहा पाणी नाश्ता घेऊन तुम्ही तसंच पुढं जा मार्केट.
एक मराठा.
पुढं नाश्ता सोय दोनशे मीटरला. दोनशे मीटरला चहा पाणी नाश्त्याची सोय, ते करून तसंच पुढे जा तुम्ही. थांबा थांबा, बरं थांबा थांबा. पुढं नाश्ता सोय दोनशे मीटरला, तसंच पुढे जाऊ द्या. चला दादा, एवढा भरपूर नाश्ता.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.